महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा अशा अनेक विभागामध्ये त्यांनी पक्ष बांधणी आणि विस्ताराचं काम त्या ठिकाणी केलंय. मी नीलमताई यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचंय. त्यानंतर दोन सत्र त्या ठिकाणी होणार आहे. मुंबईचं योगदान, भारताचा अमृतकाल, अनेक वक्ते या ठिकाणी आपले विचार मांडण्यासाठी दिवसभरामध्ये पहिल्या सत्रामध्ये विचार मांडले. त्यानंतर आपण राजकीय ठराव, जवळजवळ 6 ठराव त्या ठिकाणी बोला ना, आणलंय, बोला बोला. माननीय नीलमताई यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचंय. माननीय माजी मंत्री, माजी खासदार आदरणीय मिलिंदजी देवरा साहेब यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचंय. आदरणीय milind deora साहेब, व्यासपीठावरती आपलं स्वागत आहे. मी युवा सेनेचे सरचिटणीस सन्माननीय अमयजी घोले साहेब यांना विनंती करतो की आपण मिलिंदजी देवरा साहेब यांना व्यासपीठावरती घेऊन यायचंय. त्यानंतर आपण त्यांचं यथोचित स्वागत सत्कार या ठिकाणी आपण करायचं आहे. माननीय मिलिंदजी देवरा साहेब, युवा सेनेचे सरचिटणीस अमयजी घोले साहेब मिलिंदजी देवरा साहेब यांचं स्वागत करताय. देवरा साहेबांचं या अधिवेशना प्रसंगी सहर्ष स्वागत. भारताचा अमृतकाल आणि मुंबईचं योगदान शिवसेना या विषयावरती आदरणीय देवरा साहेब आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. धन्यवाद.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, येथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर, माझ्या सर्व वडील मंडळींना आणि बंधू भगिनींना माझा नमस्कार आणि जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाचं सुरुवात करू इच्छितो.
माझा जन्म मुंबईत झालं. मुंबई माझं कर्मभूमी आहे आणि मी मुंबईतून अनेक वेळा खासदार निवडून आलो आहे. पण माझ्या आजीचे माहेर कोल्हापुरात असल्यामुळे हे शहर माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. लहानपणी आई मला अंबाबाई मंदिरात घेऊन जायची, त्यामुळे अंबाबाईंच्या आशीर्वादाने आज मला माझ्या पहिल्या शिवसेना महाअधिवेशनासाठी कोल्हापुरात परत आणणं मला खूप खूप आनंद होत आहे. माझ्या कुटुंबाचे शिवसेनेशी खूप जुने नाते आहे. माझे स्वर्गीय वडील मुरलीभाई देवरा बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मुंबईचे महापौर झाले 1976मध्ये. माझ्या आईचे माहेरचे नाव फणसाळकर असल्यामुळे बाळासाहेब मुरलीभाईंना महाराष्ट्राचे जवाई म्हणायचे आणि बाळासाहेबांचा शिवसेनाच्या माध्यमातून मुंबई, महाराष्ट्र आणि भारत यांच्यासाठी प्रामाणिकपणे काम करण्याची संधी मिळाली. या संधीबद्दल, त्यांच्या विश्वासाबद्दल आणि समर्थनाबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. मला पक्षाचा राज्यसभेचा उमेदवार म्हणून नामांकित केल्याबद्दल मी एकनाथजी, शिवसेनेचे आमदार आणि शिवसेनेचे सर्वसामान्य कार्यकर्ता यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. खासदार होऊन मी राज्यसभेत मुंबई, महाराष्ट्र, शिवसेनेचे आणि शिंदे साहेबांचा विजनचे उत्तम उत्तम प्रतिनिधित्व करून पक्ष वाढवण्यासाठी, साधारण कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रामाणिकपणे काम करीन, याचा मला खूप आनंद आहे. हे मला माझं आश्वासन आहे. मला आज ॲक्च्युली मुंबई, महाराष्ट्र, भारत आणि शिवसेना या विषयावर बोलायचे होते. आज मुंबई हे भारताचे आर्थिक राजधानी आहे, याचा आम्हा सर्वांना खूप खूप अभिमान आहे. भारताचे स्वप्नाचे शहर म्हणून मुंबई का ओळखले जाते, याचा कारण की मुंबई महाराष्ट्राची राजकीय राजधानी. याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांमुळे, बाळासाहेब ठाकरे यांमुळे आणि आपल्यासारखं शिवसैनिकांमुळे आज मुंबई देशाचे आर्थिक राजधानी. आज आम्हा सर्वांना खूप अभिमान आहे.
की एक सर्वसामान्य माणूस जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा पंतप्रधान आहे आणि त्याचप्रमाणे आम्हा सर्वांना याचा देखील अभिमान आहे की एक सर्वसामान्य माणूस, एक साधारण ऑटो रिक्षा चालक भारताच्या दुसऱ्या सर्वात मोठ्या राज्याचे मुख्यमंत्री आहे. मी आज ह्या पोडियमच्या माध्यमातून मोठ्या आत्मविश्वासाने सांगू शकतो की एकनाथ शिंदे साहेब हे लिव्हिंग प्रूफ आहे, जिवंत पुरावा आहे की कठोर परिश्रम नेहमीच फळं देतात. मोदीजी आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि राज्य सरकारने अनेक शहरी गरीब आणि शेतकरी समर्थक योजना सुरू केल्या आहेत. मी तुम्हाला काय उदाहरण देतो. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की मुंबई महानगरपालिका ही भारतातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. मुंबई महानगरपालिकाचे वार्षिक बजेट काही राज्यांच्या बजेटपेक्षा जास्त आहे. तरीही आपले रस्ते चंद्राच्या सरफेस किंवा बिहारपेक्षा वाईट होते. याचे एकमेव कारण म्हणजे BMCचा ATM म्हणून वापर केला जात होता. एकनाथजींच्या आधी खड्डेमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त करण्याचा प्रयत्न करणारे मुख्यमंत्री मी तरी पाहिला नाही. आणि आज जर BMC मधला भ्रष्टाचार कमी झाला असेल आणि काही लोक ते ATM म्हणून वापरू शकत नसतील तर त्याचे पूर्ण श्रेय एकनाथजींना जाते. पूर्वी मुंबईत जाण्यासाठी एकच रस्ता होता जो वाशी पुलावरून होता. कल्पना करा की ब्रिज कोसळला असता तर मुंबई बंद पडली असती, देशाचे आर्थिक राजधानी बंद पडली असती. आता मुख्यमंत्र्यांनी दक्षिण मुंबईत उतरणारा अटल सेतू नावाचा भारतातील सर्वात लांब सागरी पूल बांधला आहे. आपल्या नेत्याची महाराष्ट्रासाठी विजन किती भव्य आहे, किती मोठं आहे, याची ही उदाहरणे आहेत.
जवळजवळ 5 लाख कोटी रुपयाचे उद्योग महाराष्ट्रात एकनाथ शिंदे साहेबांनी आणले, हे सांगण्याचं धाडस आपल्या शाखा प्रमुखांनी देखील केलं पाहिजे. आणि शाखा प्रमुखांनी देखील.
आपण सर्व 48 सीट्स जिंकू. त्यानंतर येणाऱ्या राज्याच्या इलेक्शन्समध्ये देखील आपल्याला अभूतपूर्व यश मिळेल आणि शिंदे साहेब पुन्हा या महाराष्ट्राचे लोकप्रिय म्हणून निवडून येतील अशी मला खूप खूप खात्री आहे. मी माझं दोन शब्द समाप्त करतो. मला आजच्या ह्या संधीबद्दल पुन्हा एकदा खूप खूप मी आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.